मंडळी नमस्कार. सोयाबीनचे खळगे खळगे किंवा खरगे किंवा पॅचेस काही काही जागी असे सोयाबीन सुकतंय, पान उलटं पडतंय, पिवळं पडतंय, जागीच पान चिटकून राहतं, मात्र तिथं सोयाबीन सुकतंय. याचं काय कारण आहे? याचं प्रमुख कारण आहे चारकोल रॉट किंवा मूळसड हा रोग. आणि या रोगाबद्दल मी 2 वर्षापासून सांगत होतो की ह्या रोगाचा प्रादुर्भाव पूर्व विदर्भात नागपूर, चंद्रपूर, वर्ध्यामध्ये जवळपास सगळीकडे आणि त्याच्या लगतचा अमरावती, मग धामणगाव असेल, चांदूर असेल किंवा तुमचं यवतमाळमधलं वणी असेल, मारेगाव असेल, या भागामध्ये सुद्धा आता सध्या त्याचा प्रादुर्भाव चालू झाला आहे. इथून पुढे तो वाढेल आणि तो त्या रोगाचा प्रसार विदर्भ आणि मराठवाड्यात होऊ शकतो हे सुद्धा आपण सांगितलेलं आहे. आणि आता जर तिथं रोग वाढला असेल तर कुठलाही उपाय करून फायदा नाही. थोडंफार प्रमाणात असेल तर खळगे पडले अशा ठिकाणी मेटॅलॅक्सिन अधिक मँकोझेब या बुरशीनाशकाचा फवारा घ्यावा आणि बाकी शेतात ट्रायकोबुस्ट DX आणि सुडोबुस्ट DX अर्धा अर्धा किलो आपण फेकू शकतो. मात्र जिथं अजून कुठलं नुकसान नाही आणि नुकसान व्हायची भीती वाटते तिथे उशीर झाला पण तरीसुद्धा ट्रायकोबुस्ट DXचा आपण तिथे वापर करायला अर्धा किलो प्रति एकर रेतीत मिसळून आपण वापरू शकतो. जिथं जास्त नुकसान झालं तिथे आता कुठलाही उपाय करणं शक्य नाही. धन्यवाद.